रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बीडमध्ये उद्या ओबीसी महाएल्गार मेळावा, मंत्री छगन भुजबळ राहणार उपस्थित. बीडमध्ये उद्या शुक्रवारी सतरा ऑक्टोबर रोजी मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ओबीसी महाएल्गार मेळावा होत आहे. या मेळाव्याला माजी मंत्री धनंजय मुंडे, आमदार गोपीचंद पडळकर, ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके, प्रकाश शेंडगे यांच्यासह अन्य ओबीसी नेते उपस्थित राहणार आहेत. दरम्यान या मेळाव्याची तयारी पूर्ण झाली असून या मेळाव्यातून मंत्री छगन भुजबळ काय बोलणार याकडे लक्ष लागलं आहे. या मेळाव्यासंबंधी ओबीसी नेते ॲडव्होकेट सुभाष राऊत काय सांगतात ते पाहू.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व सकल ओबीसी समाजाच्या वतीने उद्या या ठिकाणी ओबीसी समाजाचा महाएल्गार मेळावा आ- आमचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपन्न होत आहे. या मेळाव्यासाठी महाराष्ट्राचे माजी मंत्री आमदार आदरणीय धनंजय मुंडे साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याबरोबर गोपीनंद गोपीचंद पडळकर साहेब उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी आपले आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे साहेब उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी आदरणीय शब्बीर अन्सारी साहेब उप उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी आपले अ, प्राध्यापक लक्ष्मण हाके सर उभा टाक येणार आहेत या सभेला. यासह अन्य अन्य मान्यवर ओबीसीचे या ठिकाणी या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. जो दोन तारखेचा जो गॅजेट लागू झालं, हैदराबाद गॅजेट, हे तात्काळ रद्द करावं ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि ज्या पद्धतीने बोगस कुणबी नोंदी आज चालू आहेत.